दक्षिण सोलापूर तालुक्यातील तांदुळवाडी येथे भाजपचे जिल्हा सरचिटणीस सिद्धाराम हेले यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या शासन आपल्या दारी कार्यक्रमात आमदार सचिन कल्याण शेट्टी बोलत होते. याप्रसंगी खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी उपस्थित होते. याप्रसंगी पुढे बोलताना आमदार कल्याण शेट्टी म्हणाले की, 1 रुपयामध्ये पीक विमा, जलजीवनची कामे, रस्ते, आरोग्य, पाणी, वीज आदी योजना चांगल्या प्रकारे राबवल्या जात आहेत. मागील 75 वर्षात या योजना आपल्यापर्यंत येऊ दिल्या नाहीत, परंतु आता या योजनेचा पुरेपूर लाभ जनतेला होत असल्याचे आमदार कल्याण शेट्टी यांनी सांगितले. दरम्यान या कार्यक्रमात 376 रुग्णांची आरोग्य तपासणी करण्यात आली. तसेच विविध योजनेच्या माध्यमातून 890 जणांना लाभ देण्यात आला. प्रधानमंत्री मातृत्व योजना, आयुष्यमान कार्ड वाटप, महाराष्ट्र बांधकाम कामगार मंडळ आधार कार्ड अपडेट, संजय गांधी निराधार कार्ड वाटप, तहसीलदार उत्पन्न दाखले, PM Kisan Manorama job card, नवीन आयुष्यमान कार्ड नोंदणी, सातबारा वाटप, बेबी किट योजनेचा लाभ यावेळी घेण्यात आला. याप्रसंगी तहसीलदार किरण जमदाडे, अण्णाराव बाराचारी, शिरीष पाटील, सुधीर माळशेट्टी, मधुकर हिवरे, रामचंद्र होनराव, इरेशा अंबारे, कासेगावचे सरपंच यशपाल वाडकर, महेश पाटील, विश्रांत गायकवाड, राजश्री वेणेगुरे, इंदुमती माताटे, सरपंच सरोजा आवारे, वैशाली पाटील, सोमनाथ देशमाने, राजकुमार काकडे, नेताजी खंडाळे उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्वेता हुल्ले यांनी केले, तर आभार शिवराज माळशेट्टी यांनी मानले.